वर्ष.
पै साहेबांना आम्ही आज त्यांचा जो खरोखर त्यांच्या हक्काची जी जागा होती ती आज आम्ही त्यांना त्यांची चावी आज आम्ही त्यांना दिलेली. आत्ताही ते त्यांच्या वास्तूत बसलेले आहेत. पै साहेबांना खरंच जो काही त्रास झाला त्यासाठी आम्ही पक्षातर्फे खरंच दिलगिरी व्यक्त करतो. परंतु माननीय शिंदे साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः पोलिसांना सांगून जो कोणी लाल लालसिंग होता आमचे विभाग प्रमुख, त्यांच्यावर कारवाई करायला सांगितली. कारण इथे कोणी जर अन्याय केला तर त्याला कुठल्याही परिस्थितीत माफी मिळणार नाही. तो आमचा पदाधिकारी जरी असेल तरी जर तो चुकला असेल तर नक्कीच त्याला शिक्षा ही होईल, त्याला कुठल्याही पद्धतीने मागे घालण्यात येणार नाही, असा एक संदेश शिंदे साहेबांनी आज आपल्या या गोष्टीतून दिलेला आहे.
तुम्ही बसलात, काय पहिली भावना?
मला फार फार आनंद होत आहे, फार मी खुश झालो. माझे फॅम माझे पोरं बाळं सर्व खुश झाले. मला आहे ना बोलतो वेळ त्रास होतो.
काका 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 शांत शांत
आणि आज एकनाथ साहेबांनी जे काम केलं त्यांना जेव्हा केव्हा कळलं की बाबा मी त्रास, मला काय त्रास आला, पाच वर्ष या माणसाने त्रास घेतला आणि या
काका काका शांत
ऐका आराम.
आराम आराम
साहेबांना जेव्हा कळलं की लालूनी या माणसाला त्रास दिला तरी तुरंत ऍक्शन घेतलं. पोलिसांना सांगितलं की यांचं काम तुम्ही करा आणि त्याचा त्याच्यावर हायफाय करा, मला तर आपलं पक्षाचा असून दे, कोणी असून दे, पण जो माणूस गरीब माणसाला त्रास देतो अशा माणसाला सोडू नका.
काका
शेवटी एकनाथ शिंदे साहेबांनी शीतल मॅडमला सांगितलं की बाबा यांना चावी द्या. बिचारे तेव्हा रात्री माझ्या घरी आले होते, पण मी माझ्या नाईलाज होता, मी झोपलो होतो, मी आजारी होतो आणि मला उठता आलं नाही आणि मी घाबरलो होतो की कु कुठल्या हा लालूचे माणसं आहेत की मला मला भीती वाटली होती, म्हणून मी त्यांना दिलं नाही. त्यांची पण मी माफी मागतो. पण ज्या मॅडमने, शीतल मॅडमने ते एवढं मेहनतीने ते बिचारे रात्रभर माझ्या घरी बिल्डिंगसमोर होते, घरी पण यांनी प्रयत्न केला पण ते वॉचमॅनने दिला नाही. पण त्यांचा रूल आहे तो, त्यांचा काय त्यांना म्हणत नाही मी. आज सकाळपासून ते मॅडम आमच्या दुकानावर येऊन बसले, माझ्याकडे वाट बघत होते. शेवटी त्यांनी मला चावी दिली. मला त्यांचं फार फार आभारी आहे त्यांचे. या अशा माणसाला आम्ही त्यांना भरपूर सपोर्ट केला पाहिजे. मला आज फार आनंद आला. मी खास करून एकनाथ शिंदे साहेबांचा धन्यवाद देतो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा करतो. त्यांनी एवढं त्यांनी एवढं जेवढं लवकर फास्ट ॲक्शन घेतली त्याच्यामुळे मला सर्वांचं अभिनंदन करायचं मला आहे. I am very thank you. मला जास्त बोलता मला येत नाही, मला त्रास होतो, म्हणून मी आभारी जास्त करून आणि प्लस आमचे हंडोरे साहेब आहेत, ते पण म्हणजे रात्रभर तिथे आले होते माझ्या बिल्डिंगसमोर मला भेटायसाठी, पण नायराजांना मी भेटलो नाही, कारण की मी आजारी होतो आणि मी झोपलो होतो. आणि नंतर मला काढलं, मी गेलो, आलं होतं, मग त्यांची माफी मागितली की.